रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूर येथील लखन घावट खून प्रकरणी पोलीस ठाण्यावर मोर्चा, आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची नातेवाईकांची मागणी. जयसिंगपूर येथील लखन सुरेश घावट या तरुणाचा उदगाव येथे समाज विघातक लोकांकडून निर्घृणपणे खून करण्यात आला. घावट कुटुंबीय अत्यंत गरिबीचे असून घावट हा गवंडी काम करून कुटुंब चरित्र चालवत होता. असे असताना शहरात खुनाचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करून मोक्का लावा, फाशीची शिक्षा द्या अशी मागणी करीत संतप्त नागरिक आणि कुटुंबियांनी जयसिंगपूर पोलीस ठाण्यावर सोमवारी सकाळी मोर्चा काढून याबाबतचं निवेदन प्रभारी पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांना देण्यात आलं.
या निवेदनात असं म्हटलं आहे की जयसिंगपूर सुसंस्कृत व ऐतिहासिक शहर आहे. या शहरात 4 दिवसात 2 खून झाले आहेत. त्यामुळे शहरातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर बनला आहे. लखन घावट यांच्या खुनामुळे त्यांचे कुटुंबीय उघड्यावर पडलं. त्यामुळे जयसिंगपूर शहरात शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी कठोर पावले उचलावीत आणि मारेकऱ्यांना मोका लावून त्यांना फाशीची शिक्षा द्यावी असंही म्हटलं आहे. या मोर्चात खुनातील मयत लखन घावट यांची आई, पत्नी, लहान मुले यांच्यासह समाजातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निवेदनावर पांडुरंग मस्के, लखन सासने, आनंद बागडी, संदीप बागडी, राहुल सोनवणे, गणेश घावट, सचिन गाडीवडर, तोशिफ नदाफ, संजय मस्के, महेश बागडी यांच्यासह नागरिकांच्या सह्या आहेत. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.